दर्शुदा, तू दुपट्टा तरी का? हम्म. काय झालं? लिंबू आहे ना तिथं, त्याच्यातच खाली आहे. विद्याताई हाय, welcome, स्वागत आहे विद्याताई लाईव्ह मध्ये. झालं का चहा पाणी? नाही नाही, तुमचं झालं का? नाही हो ताई, तुमचं झालं का चहा वगैरे? काय चालू आहे विद्याताई? वाटते का बरं तुम्हाला? आता तुमचं नाव काढलं हो. का बरं, कसं काय? का कसं काय नाव काढलं माझं? गणेश दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे गणेश दादा लाईव्ह मध्ये. गणेश दादा, झाला का चहा वगैरे? 100 वर्ष आयुष्य आहे हो का? Thank you ताई. पण त्या 100 वर्षातले काहीतरी मायनस झाले बघा, काहीतरी झाले. First like done, thank you, thank you Ganesh दादा लाईकसाठी. दुपारी माझ्या स्वप्नात आल्या तुम्ही. बापरे ताई, <laughs> असं कसं? भांडण करायला आले का प्रेमाने बोलायला आले? जस्ट आल्यात का लाईव्हला? हो हो गणेश दादा, 3च मिनिटं झाली, फक्त 3 मिनिटं. तुमचं झालं का गणेश दादा चहा वगैरे?
आणि आपल्या घरात ते हे होतं ना लिंबू पिळायचं
काय नाहीये?
नाही?
हा, आपण दोघी फिरायला गेलो लांब नाही हो प्रेमाने. हो का? Okay okay. लांब कुठं?
एका काम तवलं एवढं लिंबू.
हा, कापलं का? मोठं असेल ना मोठा वाला भाग, तो पण आण, मी सांगते तुला. कुठं गेलो फिरायला? मस्त हॉटेलमध्ये जेवण करत गेलो. हो का? बापरे, बिल किती झालं होतं ताई?
दोन्ही.
हा, हे एक टाक मोठंवालं, हे छान लागेल. गणेश दादा म्हणतात नाही अजून चहा होईल, अजून वेळ आहे खूप. हो हो गणेश दादा, आता सध्या 5:30 झाले. बिल कुणी भरलं विद्याताई, तुम्ही का मी का दाजीनी भरलं? मुलांना सोडून? मी तर मुलांना सोडून कुठंच नाही फिरत पण ताई. मुलांना दाजींना आठवण नाही हो, पण दोघी गाडीत गेलो, चार व्हीलर फोर व्हीलरमध्ये. हो बापरे, फोर व्हीलरमध्ये मी भरलं. बापरे, किती आलं होतं ताई बिल? <laughs> हे बघा, बिल सांगितलं ना म्हणजे हा अनुभव, म्हणजे असं समजा की खरंच आपण दोघी जेवायला गेलो होतो. जाऊ जाऊ, आपण दोघीच होतो. हो का? ओके ओके, दोघीच होतो. बरं बरं बरं. चला, मुलं गेले असतील स्कूलला वगैरे. <laughs> गाडी तुम्ही चालवत होत्या. हो. <laughs> फार डेंजर स्वप्न पडलं पण हा ताई तुम्हाला. दुपारचं स्वप्न होतं पण ते. पहाटेचं असतं तर म्हणले असते चला खरं होईल, पण हे काही खरं होणारं स्वप्न दिसत नाहीये. त्यांनी काय भरायला त्यांची कंट्री द्या हाफ बिल अमाऊंट. काय त्यांनी भरलंय त्यांची <laughs> कंट्री द्या हाफ बिल अमाऊंट. अच्छा, हाफ बिल अमाऊंट देऊ गणेश दादा?
बडीशेप किती चमचा घेऊ?
आणि मी सांगते हाफ नाही नाही, ते साखर टाकायला आणते इकडं, मी सांगते तुला.
टाकतो की बडीशेप?
हाफ बिल देते देते. गणेश दादा खरोखर जेवायला गेलो, मला तुम्हाला भेटायचं आहे. हो का ताई? मग तुम्हाला मुंबईत यावं लागेल. एकदा तर नक्की भेटेल. हो नक्कीच नक्कीच ताई.
मम्मी, किती टाकायचं बडीशेप?
हा हा, बडीशेप नाही टाकायची.
नाही टाकायची आहे.
बडीशेप किसने बोला?
नुसती नुसती.
सतीश दादा साखर आण मग. सतीश दादा welcome, स्वागत आहे सतीश दादा लाईव्ह मध्ये. माझी इच्छा आहे. बरं बरं ताई, चालेल चालेल, नक्की भेटू.
मी टाकतो.
योग असाल तर नक्कीच भेटू आहोत ताई आपण.
मी टाकणार.
सतीश दादा, झाला का चहा? गणेश दादा हसतायत बघा. पिल्लू कुठे आहे? सरबत बनवतोय, सरबत, लिंबू पाणी बनवतोय. एक खेळतोय आज, दोघं पण आहेत. त्याचे एक्झाम चालू झाले ना, आज लवकर येतो तो. सतीश दादा म्हणतात नमो बुद्धाय जय भीम. वंचित ताई नमो बुद्धाय जय भीम दादा.
घरी.
मीठ आणा त्याच्यात.
मी
सरबत बनवायचं शिकायचंय त्याला. आता उन्हाळा लागला ना, मग मी इन केस थोडी लवकर नाही आले, आता तो दुपारी घरी येतो. मग आता त्याला कळलं सरबत कसं बनवायचं, तर बिंदास दोघं बनवू शकतात, पिऊ शकतात. आहेत तसे ते थोडे उद्योग. हे बघ, मीठ असं टाकायचं थोडं, जास्त नसते. तसं मीठ टाकलं ना की चांगलं असते मीठ.
आणि त्यात ते हे कारलं.
काय कारलं?
ते हा ते कारलं नाही का?
आलं
कैरीच ते आणलेलं आपण.
नाही, ते नाही टाकायचं. 13 पीपल लाईव्ह. चला पटापटा लाईक डन होऊन जाऊ द्या. गणेश दादा म्हणतायत. हो, सर्वांनी लाईक करू द्या. विद्याताई म्हणता होऊन जाऊ देत आता परत.
सरक ना.
<laughs> ताई चाय पाणी झालं आहे, आता बाबूला जात आहे शाळेतून आणायला. हो का सतीश दादा, पेपर नाही लागले का तुमच्या मुलाचे? अरुण दादा नमस्कार, welcome, स्वागत की हो अरुण दादा लाईव्ह वरती. अरुण दादा कसे आहात? ईश्वरी, अवधूत <clears throat> वहिनी कशा आहेत सर्व? आल्यावर बोलूया. हो चालेल चालेल सतीश दादा, नक्कीच नक्कीच.
साईड साईड साईड.
अरुण दादा कसे आहात? एकदा माझ्यासाठी. बरं बरं ताई. नमस्कार मंडळी. ताई नमस्कार म्हणतायत. नमस्कार मंडळी, welcome, स्वागत आहे मंडळी तुमचे लाईव्ह वरती. नमस्कार मंडळी, नमस्कार. कविता वहिनी नमस्कार. ताई ऊपर वाले, ताईबा ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले. हे का कविता वहिनी? कविता वहिनी झाला का चहा वगैरे? स्वागत आहे कविता वहिनी तुमच्या लाईव्ह मध्ये. मस्करी केली बरं का, तुमची कमेंट नाही समजली ना म्हणून. ताईबा ऊपर वाले. कविता वहिनीचं पण चॅनल आहे, त्यांना पण सबस्क्राईब करा गणेश दादा, ते पण तुम्हाला रिटर्न देतील. अहो शिकू नका त्यांना सरबत, <laughs> साखर संपवत जातील ते. नाही हो गणेश दादा, संपू द्या संपू द्या, ऊन आहे ना त्यामुळं मुलांना तेवढं म्हणजे नाही का दुपारी. कैलास दादा हाय, welcome, स्वागत आहे कैलास दादा लाईव्ह मध्ये. विद्याताई म्हणता ऊन आहे का ताई? हो आहो ताई भरपूर. अरुण दादा आम्ही मस्त आहे, तुम्ही कशा आहात सांगा. आशिष दादा जय भीम, welcome, स्वागत आहे आशिष दादा लाईव्ह मध्ये. चाय पाणी झालं का दुकानात? अच्छा अच्छा कविता वहिनी नाही, चाय पाणी नाही झालं तुमचं? आशिष दादा welcome welcome. दुसरी आयडी आहे ताई, नाही ओळखले? ओळखले ओळखले. नेहाताई welcome, स्वागत आहे नेहाताई लाईव्ह मध्ये. बरोबर का? आशिष दादा म्हणताय अरुण काका नमस्कार. अरुण दादा म्हणताय आशिष दादा नमस्कार. विद्याताई म्हणताय एकदा म्हणा माझ्यासाठी. बरं बरं म्हणते म्हणते. नेहाताई thank you लाईकसाठी. मला पटकन टायपिंग येत नाही विद्याताई म्हणतायत. ओके ओके विद्याताई, काय हरकत नाही. अरुण दादा आले आणि लगेच निघाले.
का हो अरुण दादा? हाताला सलाईनची सुई आहे. हो विद्याताई, का हो, काय झालं? ऊन लागलं का तुम्हाला? नांदन नांदन होत रमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपोर चांदन. म्हणले बघा बस. स्टोनसाठी ट्रीटमेंट चालू आहे. हो ना, ओके ओके. अरुण काका संभाजीनगरचे ना? हो आशिष दादा, बरोबर बरोबर, तेच अरुण दादा आहेत तेच. नेहाताई म्हणतात चहा झाले की सरबत? नेहाताई सरबत बनवतायत मुलं. नेहाताई बरोबर ओळखले की नाही सांगा अगोदर मला. गणेश दादा या सरबत प्यायला, मुलांनी सरबत बनवलंय, सगळ्यांना बोलवते, या सर्वांनी सरबत प्यायला, मुलांनी सरबत बनवले. 7 नंबर लाईक डन केले. Thank you thank you. कविता वहिनी कशा आहात तुम्ही? कविताताई म्हणताय वा काय आवाज आहे माझ्या ताईचा. हो का ताई? Thank you thank you. कविता वहिनी काय चालू आहे तुमचं? विद्याताई कविता वहिनी आमच्या जवळच राहतात बरं का. नेहाताई म्हणता हो ताई बरोबर. नेहाताई मी तुम्हाला म्हणले ना तुम्ही कुठल्या परून आयडी वरून या. मी सुरुवातीला मस्करी केली, तुम्ही बोलले ना ताई नमस्कार, मी म्हणले ना नमस्कार मंडळी नमस्कार, तर मी हे मस्करी केली, मी ओळखलं तुम्ही ताई नमस्कार म्हणताय ना, याच्यामध्येच ओळख आहे तुमची. ताई जाते मी. का हो विद्याताई? मंगलताई नमस्ते, welcome, स्वागत आहे मंगलताई लाईव्हमध्ये. मंगलताई कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. मला पूर्ण टाईप करता नाही बोलते कविता वहिनी म्हणता. हो का? ओके ओके, टायपिंग करून नाही, तुम्ही बोलून टाईप करता का? ओके ओके वहिनी, काही हरकत नाही. Thank you Mangaltai लाईकसाठी. विद्याताई म्हणता माझी लाडकी ताई. Thank you thank you विद्याताई. चहा झाला का सरपंच? बाबो सरपंच कोण? मंगलताई मला पूर्ण टाईप करता नाही बोलतं मुळे चांगले आपल्याला पेक्षा बनवतोय सरबत. <laughs> हा या या तुम्ही पण या सरबत प्यायला कविता वहिनी. सर्व ताई दादांना नमस्कार. न्याताई म्हणतात तात्या भाऊ दादा thank you 8 number लाईकसाठी, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. विद्याताई हाय. अमोल शिवकर दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. दत्ता दादा म्हणताय कुठली ग बाया तू? मी मुंबईची दादा, तुम्ही कुठून आहे? लाईव्ह कुठून बघताय? तुम्ही काही म्हणा खऱ्याला किंमत आहे तात्याभाऊ दादा म्हणतायत. म्हणजे तात्याभाऊ दादा. मंगलताई म्हणतात thank you विद्याताई. मंगलताई म्हणजे <clears throat> काय बरं चॅनल तुमचं मॉनिटाईज तुम्ही केलं का दुसऱ्याने करून दिलं? त्याची प्रोसिजर असतात ना त्या. मंगलताईंनी मला ब्लॉक केलं. हो मंगलताई, तुम्ही विद्याताईंना का हो ब्लॉक केलं? आशिष दादा म्हणतात तात्याभाऊ नमस्कार. अमोल दादा म्हणताय हाय ताई. अमोल दादा झाला का चहा? मंगल मावशी नमस्कार आशिष दादाकडून. अमोल दादा म्हणतात जय महाराष्ट्र. अशोक दादा जय भीम जय मल्हार. यूट्यूब फॅमिली सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अशोक दादा welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये.
मंगलताई म्हणताय विद्याताई ब्लॉक झाला का तुम्ही? हो विद्या एल्मरताई ब्लॉक झाल्यात. हो ना मंगलताई. विद्याताई म्हणताय 8 number like done. Thank you thank you Ashok दादा 8 नंबर लाईकसाठी. तात्याभाऊ दादा म्हणते आता मी एका लाईव्हला गेलो होतो, देवाचं काही सांगता येत नाही, त्या बाईला मी कमेंट केली नाही, वाचता सुद्धा येत नाही, मला म्हणाले तात्या एक नंबर हुशार. हो का तात्या भाऊ दादा? <laughs> तुम्हीच केलं मला, विद्याताई म्हणतायत. अमोल दादा म्हणताय हो ताई. हो का दादा, बरं बरं. विद्याताई म्हणतात माझ्या ताईने मला कधीच नाराज केलं नाही, ताई खूप चांगली आहे. हो का? <laughs> नाही नाही, मंगलताई पण छान आहेत, पण चुकून ब्लॉक झाले असतील मग विद्याताई तुम्ही. तात्या भाऊ एक नंबर हुशार, कोण म्हटले भाऊ? आशिष दादा म्हणतायत. अमोल दादा म्हणताय भेटू ताई 8 वाजता. ओके ओके अमोल दादा. आद्याताई हाय, welcome, स्वागत आहे आद्याताई लाईव्ह मध्ये. आद्याताई कशा आहात? विद्याताई म्हणता मला खूप वाईट वाटलं मंगलताई. हो मंगलताई, त्या दिवशी विद्याताई सारख्या सारख्या म्हणत होत्या, मंगलताईंनी मला.
सॉस
ओके
टेस्ट करायची गरज झाली.
मस्त झालं.
पी पी, तुझा ग्लास येतो अजून दुसरा आहेत ना.
हा साखर विरघळली का सर्व? मला खूप वाईट वाटलं मंगलताई. अमोलदादा म्हणतात बाय ताई, काळजी घ्या. बरं बरं अमोलदादा, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला भेट द्यायला आले. आद्याताई म्हणतात मस्त तुम्ही, आम्ही पण मस्त. विद्याताई म्हणतात परत माझ्या मागे मला वाईट वाटेल असं बोलले सगळे. हो ना विद्याताई. तात्या भाऊ दादा येडमट माणसांच्या नादी लागू नका. नाही हो तात्या भाऊ दादा. तात्या भाऊ दादा तुमच्या नावाची फेक आयडी आली होती माझ्या याच्यावरती, मी त्यांना ब्लॉक केलेलं आहे माहिती आहे का. महाराष्ट्र पोलीस 24 तास ऑन. अमोल दादा म्हणताय तुमच्यासाठी. Thank you thank you Amol दादा.
त्यात अजून साखर पाहिजे होती ना?
दिलीप दादा ना नाही नाही, बस बस एवढंच गोड बास.
साखर अजून पाहिजे होती ना?
दिलीप दादा जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, welcome, स्वागत आहे दिलीप दादा लाईव्ह मध्ये. दिलीप दादा कसे आहात? मंगलताई मला ब्लॉक केलं माहिती आहे का तुम्हाला? मंगलताईंनी तुम्हाला सुद्धा ब्लॉक केलं? अरे रे रे. पण मला माझ्या ताईने खूप समजावलं, विद्याताई म्हणतायत. जाऊ द्या, काही नाराज नका होऊ. शरबत समजाने कहा. शरबत कुणा कुणाला प्यायचं आहे? कविता वहिनी घ्या, तुमच्या भाच्याने शरबत बनवलं, पिऊन घ्या. मला आणलं त्यांनी टेस्ट करायला, छान झालं. पण
हम्म.
असं वाटतंय उसाचाच रस पितीये माहितीये का, एवढं छान बनवलं, असं वाटतंय उसाचाच रस आहे.
पप्पांसाठी थोडं थोडं ठेवतो.
चालेल, ठेव फ्रीजमध्ये ठेव. ताई मी येते परत. हो विद्याताई चालेल चालेल. तात्या भाऊ म्हणतात तुम्हाला सांगू का माझा व्हिडिओ व्हायरल होतात का लोकांना देत होत नाही, अशा भंगराव नदी आहे का काय? तुम्हाला सांगू का माझा व्हिडिओ व्हायरल होतात का लोकांना देत होत नाही, बघवत नाही, अशा भंगराव नदी आहे का काय? तात्या भाऊ दादा म्हणजे ताई मी येते परत मला. हो विद्याताई चालेल चालेल, नक्कीच नक्कीच.
संजय दादा हो का म्हणताय? संजय मालंगी दादा हो. संजय दादा, छान झालं सरबत. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. मुलांनी बनवले ना, मग छानच होणार ते. दर्शू, तुला नाही आवडलं का? मग दादाला म्हण एकदा. भांडण झाल्यावर त्या लोकांना ब्लॉक करायचं ताई, मंगलताई म्हणतायत. म्हणजे मंगलताई? दिलीप दादा म्हणताय, आपण नवीन नंबर लाईक केलं बरं का दबंग स्टाईलने. 9 नंबरला लाईक केलं दबंग स्टाईलने. Thank you, thank you Dilip दादा. संजय दादा म्हणताय, हे दुनिया सगळं मोह माया आहे, काय नाही कुणाचं, दाल भात लोणचं. संजय दादा बरोबर. पोट कुठे आहे आईसाहेब काळूबाई? महेश दादा म्हणजे पोट कुठं आहे आईसाहेब काळूबाई? कळलं नाही बघा. महेश दादा, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. पण माझी चूक नव्हतीच विद्याताई म्हणतायत. हो ना, ते म्हणजे विद्याताई कसं असते माहिती आहे का, कुठल्या कुठल्या लाईव्हवरती काही काही लोक असे असतात ना, नको बाळा बस, काही काही लोक खूप हे असतात अहो.
पाहिजे.
तात्याभाऊ दादा म्हणतात, मंगलताई तुम्हाला अभ्यास आहे का काही यूट्यूबचा? विद्याताई म्हणतात, कारण नसताना. महेश दादा म्हणतात, देवघर दाखवा आईसाहेब. महेश दादा, माझ्या घरात देवघर नाहीये. तात्याभाऊ दादा म्हणतात, मंगलताई मी तुमच्याशी बोलतोय आत्ता. संजय दादा, 10 नंबर लाईक करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. मंगलताई म्हणतात, संजय दादा नमस्ते, मला एका मुलाने करून दिला मोनोताईचे प्रोसेस. अच्छा अच्छा, तुम्हाला एका मुलाने करून दिला. ओके ओके, तेच तर म्हणजे तुम्ही कसे केले, मला येतं. दिलीप दादा म्हणतात, अरे माझ्या दादांनो, आपली सर्व यूट्यूब फॅमिली एकच आहे, कशाला भांडता? ज्यांचं चॅनल नसते ना दिलीप दादा, ते लोक भांडतात. आणि मग त्याच्यामध्ये आहे ना, म्हणजे काही काही चॅनल नसणारी लोकंसुद्धा चांगली आहेत, पण काही काही नवीन जी लोकं येतात ना, ते लोक उगाच काहीतरी करतात, काड्या करतात. आणि मग जी लोकं चांगली असतात ना, त्या लोकांचं ती लोकं त्याच्यामध्ये होरपडली जातात. जसं की विद्याताई मंगलताईच्या लाईव्हवरती ब्लॉक झाल्या भांडणा भांडणामध्ये. मी फक्त ताई तुमच्या लाईव्ह का येते, लाईव्हला येते. हो विद्याताई. दिलीप दादा म्हणता येतो, बाय बाय सर्वांना.
एवढं थंड
हा ठीक. संजय दादा म्हणता, हो मंगलताई धन्यवाद, बाय. जेवली का नाय? हो हो दत्ता दादा, जेवण झालं ना माझं. तुमचं? तुम्ही कुठून आहे दत्ता दादा? लाईव्ह कुठून बघताय? तात्या भाऊ म्हणतात, ज्या ठिकाणी कमेंट परफेक्ट वाचले जातात त्यास त्यास लागलं मी जातो, नाहीतर जात नाही. तात्या भाऊ दादा, माझी कमेंट वाचण्याची पद्धत कशी आहे?
दत्ता दादा तुम्ही कुठून आहे? लातूर. अच्छा अच्छा. ताई माझी कमेंट अडकली का? अशोक दादा म्हणताय. अशोक दादा मग शो नाही झाली ती कमेंट, ती यूट्यूबकडून डिलीट झाली अशोक दादा. एकच आली तुमची फक्त. सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. ती कमेंट वाचली मी, पण त्याच्यानंतर कमेंटच नाही आली ती. हे झालं असेल, यूट्यूबकडून डिलीट झाली असेल. चहा वगैरे झाला का अशोक दादा? कुठे आहे आता रिक्षा घेऊन? बरं मी काय म्हणतो, आपल्या पोटात दुखत आहे तर पोटाच्या गोळ्या घ्यायच्या ना, दुसऱ्याच्या नावाने का जळायचं? तात्या हो दादा म्हणतायत. अशोक भारती म्हणतायत जय महाकाल. जय महाकाल दादा, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. विद्याताई म्हणताय येते मी. बरं बरं ताई आराम करा विद्याताई. अशोक भारती दादा, रोहित दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. 10 मिनिटात ओके, चालेल चालेल ताई, करा आराम करा. तुम्हाला सलाईन पण लावलेली आहे ना, करा आराम करा. रोहित दादा चहा झाला का तुमचा? लाईव्हला लाईक करा सर्वांनी, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. अशोक दादा म्हणतात चहा झाला का? अशोक दादा आता सरबत पिलं, स्वतःची अक्कल नाही कधीच. म्हणजे तात्याभाऊ दादा म्हणजे काही कळलं नाही बघा मला, स्वतःची अक्कल नाही. महेश दादा म्हणतात लग्न झालं का? अहो दादा विदाऊट लग्नावाले मंगळसूत्र पण नाही घालत आणि सिंदूर पण नाही लावत. तुम्ही कुठं राहता महेश दादा? महाराष्ट्रात राहता का? भास्कर पाटील दादा welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. हो भास्कर दादा आता सरबत झालं, चहा तर नाही सरबत पिलं. तुमचं झालं का चहा भास्कर दादा? 11 number like done, thank you Ashok दादा. ताई तुमचं बोलणं खूप छान आहे. हो का दत्ता दादा? Thank you thank you. Tatya दादा म्हणतात बँकेत ठेवा अक्कल, तिथे तुम्हाला 12.5% व्याज भेटेल. तात्याभाऊ दादा नक्की तुम्ही कोणाला बोलताय ते तरी सांगा मला. मला बोलताय पर्सनली का अजून कोणाला बोलताय लाईव्ह वरती? तुझ्या अंगात 2 दिवसामध्ये वारं येणार आहे. हो का महेश दादा? ओके ओके चालेल चालेल. कुठल्या देवाचं वारं येणार आहे दादा? विद्याताई म्हणतायत हो ना. तेच ना, मला कळतच नाहीये तात्याभाऊ दादा कोणाला नक्की बोलतायत. फोन नंबर सांगा. विठ्ठल मांडे दादा मला पण तुमच्या बहिणीचा फोन नंबर सांगा ना. त्रिशूल फर्निचरमध्ये सहर्ष स्वागत आहे. MH 10 आम्ही सांगलीकर. अशोक दादा thank you, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. भास्कर दादा thank you लाईकसाठी. अशोक दादा तुम्ही अगोदर पण आलेले आहे लाईव्हवरती. त्रिशूल फर्निचर सांगलीमध्ये आहे का तुमचं फर्निचरचं दुकान? रोहित दादा म्हणतात चहा नाही थंड पिलो आता. हो का रोहित दादा, आम्ही पण सरबत.
महेश जगदाडे दादा, तुमचं इथं काहीच काम नाही. काय जगदाने, इथं काही काम नाही तुमचं. कैलास निकम दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. कैलास निखारे दादा म्हणतात बाय. ताई तुमचं नाव काय? दत्ता दादा माझं नाव विद्या आहे, विद्या. त्यांना माझं भविष्य कळलं. रोहित दादा बघा ना काय कमेंट केली त्यांनी. ते म्हणतात मी तुमचा मुलगा आहे, मला कळते तुमच्या अंगात 2 दिवसात वारं येणार. अशोक दादा म्हणतात हा. मंगलताई म्हणतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तात्याभाऊ दादा तुम्ही नक्की कोणाला बोलताय ते तरी सांगा. तुम्ही एवढ्या कमेंट केलाय पण मग कोणाला बोलले तुम्ही, कुणाला बोलले काय कळेल का? लाईव्हवरती आहेत त्या लोकांना बोलले का मला? अशोक दादा म्हणताय महाकालचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे राहील हा विश्वास देतो. जय श्री महाकाल, जय रुद्रदेव महादेव. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. तात्याभाऊ दादा कुठे गेले? किंग कोहली आदेश म्हणजे विद्याताई तिला सांगा गप्प बस म्हणावं. दत्ता दादा म्हणतायत. कुणाला दत्ता दादा, कुणाला सांगू गप्प बसायला? आता मगाशी कमेंट करत होते ते का महेश जगदाने, जगदाने काहीतरी होतं बाबा ते, जाऊ द्या, ब्लॉक केलं. देवाच्या बद्दल सोशल मीडियावरती का बोलतात मला एक कळत नाही. विद्याताई आहे ना माणूस आहे, विद्याताई आहे ना माणूस आहे. मंगलताई कसं काय? पण मला अजूनपर्यंत ते वाईट कमेंट नाही केले बरं का त्यांनी, अजून सुद्धा नाही, एकदा पण नाही, एकदा पण नाही वाईट कमेंट नाही. जशी माणसं नाही का कमेंट करतात ना वाईट उद्देशाने, तर मला सारखं भांडत आहे. दत्ता दादा कोण भांडत आहे तुमच्यासोबत? कोण भांडत आहे दत्ता दादा तुमच्यासोबत? नेट का चालत नाहीये रे?